नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड पुरी कशी बनवायची, ते सुद्धा अगदी कमी वेळामध्ये. आणि आज आपण पुरी न लाटता एकाच वेळेस दहा ते वीस पुऱ्या बनवता येईल या पद्धतीने आज आपण पुरी बनवणार आहोत. त्यासोबत अगदी झटपट श्रीखंड कसे बनवायचे ते सुद्धा अगदी घरचे ताजे फ्रेश दही वापरून. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे आपण सर्वात अगोदर एका बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर असे मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटे दोन चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे हाताने एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक तीन ते चार मिनिटांपर्यंत हे पीठ या पद्धतीने चांगले मिक्स करून घेते. यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालत ह्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला सुरुवातीला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. खूप पातळ अशी कणिक इथे आपल्याला मळून घ्यायची नाही. आता इथे याचा मी घट्ट असा गोळा तयार केलेला आहे आणि यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक वीस मिनिटांसाठी आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी घरी फ्रेश दही लावलेलं आहे. जर तुम्हाला सकाळी श्रीखंड करायचं असेल तर तुम्ही रात्री दही लावून ठेवू शकता. आता इथे मी हे दही लावलेलं आहे. आपण हे दही चमच्याने एकदा चांगले या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे दही चांगले मिक्स करून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे आणि या बाऊलवरती चाळण ठेवायची आहे आणि या चाळणीवरती आपल्याला एक सुती रुमाल किंवा एक सुती कापड घ्यायचं आहे जे स्वच्छ धुतलेलं असेल. यावरती आपल्याला हे दही घालून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व दही या रुमालावरती घालून घेतलेलं आहे. आता आपण या दह्यामधील पाणी काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे या पद्धतीने दह्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे असेच आपल्याला एक तीन ते चार तासांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता एक तीन ते चार तासानंतर यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे निघलेले असेल. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा मस्त असा चक्का तयार झालेला आहे. अतिशय फ्रेश आणि अगदी मऊसूत इथे हे या पद्धतीने तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घालताना इथे आपण दोन चमचे पिठी साखर यामध्ये सुरुवातीला घालायची आहे. जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये आणखीन एक चमचा नंतर ॲड करू शकता. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि यानंतर इथे मी केशर दुधामध्ये भिजत ठेवले होते ते दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला वेलचीचा फ्लेवर आवडत नसेल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला हे चांगले फेटून घ्यायचं आहे जेणेकरून श्रीखंड हे एकसारखे छान असे मस्त तयार होईल. आता इथे आपले हे चांगले मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे असेच फ्रीजला ठेवून द्यायचं आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे जेणेकरून हे श्रीखंड चांगले सेट होईल. आता आपण हा असाच बाऊल फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता इथे एक वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपली कणिक छान अशी भिजलेली आहे. आता इथे आपण लहान लहान गोळे तयार करून घेणार आहोत. हाताला थोडेसे इथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम साईजचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या साईजचे आकार तुम्ही इथे करून घेऊ शकता. आता इथे आपण याचप्रमाणे पाच ते सहा इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आज आपण पुरी न लाटता बनवणार आहोत. आता इथे आपल्याला एक या पद्धतीचा प्लॅस्टिक पेपर घ्यायचा आहे आणि या प्लॅस्टिक पेपरला तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपण जे गोळे तयार केलेले आहेत ते गोळे आपल्याला या पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. इथे मी सहा गोळे तयार केलेले आहेत. तुम्ही इथे दहा ते पंधरा किंवा वीस गोळेसुद्धा ठेवू शकता. आता हे गोळे या पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर प्लॅस्टिकचा पेपर या पद्धतीनं कव्हर करायचा आहे आणि इथे आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. आता ही प्लेट आपल्याला या पद्धतीने एकेका गोळ्यावर प्रेस करायची आहे. खूप जोरातही नाही आणि अगदी अलगदही नाही, मीडियममध्ये आपल्याला ही प्लेट या पद्धतीने प्रेस करायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे अगदी काही मिनिटांमध्ये सहा पुऱ्या न लाटता इथे तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने तुम्ही जास्त गोळे ठेवून सुद्धा पुऱ्या नक्कीच बनवू शकता.
आता आपण हा कागद जो आहे प्लॅस्टिकचा तो काढून घ्यायचा आहे आणि इथे आपली ही पुरी तयार झालेली आहे. अगदी लाटल्याप्रमाणे इथे तुम्हाला ही पुरी दिसेल. पाहू शकता तुम्ही याचा आकार आणि एकसारखी इथे ही पुरी तयार झालेली आहे. आता आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत. इथे आपल्याला तेल छान असे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. आणि पाहू शकता तुम्ही इथे ही टम्म फुगणारी पुरी तयार झालेली आहे. आता एक दोन मिनिटांनंतर आपण ही पुरी पलटी करून घेऊयात. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या इथे तयार करून घेणार आहोत. आता इथे मी या सर्व पुऱ्या याच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अगदी टम्म फुगलेल्या आणि काही मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या या पुऱ्या तुम्ही या गुढीपाडव्याला नक्कीच ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्कीच सांगा. आता इथे आपण या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण पुरी तयार करून घेईपर्यंत श्रीखंड इथे फ्रीजला छान असे सेट झालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपले हे श्रीखंड अगदी मऊसूत मस्त असे तयार झालेले आहे. आता आपण हे एका छोट्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे श्रीखंड काढून घेतलेलं आहे. यावरती आपण थोडेसे केशरच्या काड्या घालून घेऊयात आणि इथं मस्त असे ताजे फ्रेश श्रीखंड तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने न लाटता पुरी आणि ताजे फ्रेश दही वापरून श्रीखंड नक्कीच करून पहा. व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.